सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी सातत्यानं दिसून येते आहे. पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. उजनी धरण पाणलोट क्षेत्रासाठी महत्त्वाचं असणाऱ्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसानं चांगली हजेरी लावली आहे. तसेच उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावरती सातत्यानं पाऊस पडतो, त्यामुळे उजनी धरणाची जी आवक आहे ती आवक सातत्यानं वाढलेली आपल्याला दिसून येते. बंडगार्डचा जो विसर्ग आहे तो सुद्धा विसर्ग कालपेक्षा वाढवण्यात आला आहे. तो आज सकाळी 6 वाजता 23,613 क्युसेक्स इतका हा बंडगार्डचा विसर्ग झाला आहे आणि त्याचा फायदा असा होतोय की बंडगार्डचा विसर्ग हा दौंड मार्गे उजनीमध्ये मिसळतोय. त्यामुळे बंडगार्डचा विसर्ग दौंडमध्ये मिसळत असताना तो 16,900 म्हणजे साधारण 17,000 क्युसेक्स इतका दौंडचा विसर्ग होतोय. हे जरी होत असेल तरी सुद्धा खडकवासला धरणात सुद्धा खूप मोठी अपडेट आता सकाळी पुढे येते की सकाळी 6:30 वाजल्यापासून साधारण 4,708 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा खडकवासला धरणातून सोडला जातोय. साधारण 5,000 विसर्ग हा खडकवासला धरणातून सोडला जातोय. त्यामुळं नागरिकांनी नदीपात्रात कोणी उतरू नये, तसेच नदीपात्रात असं जे साहित्य आहे, जनावर आहेत ते असल्यासुद्धा तात्काळ हलवण्यात याव्यात अशा सूचना कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग पुणे यांनी दिलीत. त्यामुळे खडकवासला धरणातून सोडल्या जाणारा विसर्ग हा सुद्धा उजनीसाठी फायदाच येतोय. त्याचप्रमाणे वडिवळे धरणाच्या सांडव्यावर सुद्धा कुंडली नदीपात्रामध्ये 5,000चा क्युसेक विसर्ग हा सुरू आहे आणि तसंच हा पावसाच्या प्रमाणानुसार हा विसर्ग आणखी कमी जास्त होणार आहे. त्यामुळं दौंडमधून जी आवक येते, जी सर्वात महत्त्वाची असणार आहे, ती दौंडची आवक आणखीन सायंकाळपर्यंत वाढणार आहे. आज सकाळी जर आपण बघायला गेलं तर उजनी धरण हे वजा 18.53% इतक्या पाणी पातळीमध्ये होतं, टक्केवारीमध्ये होतं आणि साधारण फक्त 10 TMC पाण्याची वाढ झाली तर उजनी धरण हे मृतसाठ्यातून बाहेर येणार आहे. त्यामुळे पावसाचा जोर आणखीन दिसतंय, वातावरण त्या पण दिसतंय. त्यामुळे दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग नक्कीच वाढून उजनी धरण लवकर प्लसमध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळत आहे.